सोलापूरच्या सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगरमध्ये सोमनाथ नरळे या तरुण शेतकऱ्यानं 85 गुंठे शेतीमधून 15 टन केशर आंब्याचं उत्पादन घेतलं. पालापाचोळा सेंद्रिय खताचा वापर केल्यामुळे यंदा त्यांना 15 टन केशर आंब्याचं उत्पादन त्यांना अपेक्षित आहे. सध्या किलो मागे 300 रुपये भाव त्यांना पुण्यासारख्या ठिकाणी मिळतोय. त्यामुळे 2 ते 3 लाख रुपये खर्च वजा जाता 25 ते 30 लाख रुपये इतकं उत्पन्न मिळणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर शेतकरी तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता वेगवेगळ्या फळ पिकांची शेती करण्याचा सल्ला देखील त्यांनी दिला आहे.
आता येणाऱ्या 2 जुलै 2025ला 5 वर्ष कंप्लीट होतात, तरी ह्या 5 वर्षामध्ये हा माझा तिसरा बहार आहे. तिसऱ्या बहारला मला ह्या वर्षी उत्पन्न मला 15 ते 20 टनाचं भेटणार आहे. तर सरासरी आता माझा 1.5 टन माल कट झालेला आहे. मग एक तोडा करून मी पिकून नैसर्गिक पद्धतीने पुण्यामध्ये विक्री केलेली आहे. त्याचा साधारण खर्च ते 2 ते 3 लाख रुपये आपल्याला आलेला आहे आतापर्यंत.
आणि सरासरी उत्पन्न यावर्षी किती मिळाले?
या वर्षी आपल्याला सरासरी उत्पन्न 30 लाखापर्यंत भेटणार आहे. 200 रुपये जरी भाव भेटला पकडला आणि 15 टन जर कमीत कमी उत्पन्न भेटलं तर 30 लाख रुपये आपल्याला एक उत्पन्न यावर्षी बागेतून भेटणार आहे.
तरी तरुण शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल या दुष्काळी भागातल्या?
दुष्काळी भागातील तरुण शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे की आपण जास्तीत जास्त फळबागेकडे वळणं गरजेचं आहे.
शेतीकामामध्ये हल्ली यांत्रिकीकरण झालं असलं तरी शेतकऱ्यांनी अद्यापही बैलांची साथ सोडली नाहीये. यवतमाळ जिल्ह्यात येणाऱ्या खरीप हंगामासाठी बैलांना प्रशिक्षित केलं जात आहे. शेतीकामासाठी नव्या दमाच्या बैलांची आवश्यकता भासते, त्याकरता बैलांना प्रशिक्षित करण्यासाठी तज्ज्ञांची देखील मागणी आहे. हे तज्ज्ञ आपलं कौशल्य वापरून बैलांना शेतीकामासाठी तयार करत असतात. एकूणच ही बैलांची शाळा कशी भरते आणि त्यांचे शिक्षक त्यांना कसं शिकवतात याबाबत तज्ज्ञ आणि शेतकऱ्यांसोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत यांनी.
आपल्यासोबत नरसिंग राठोड हे एक तज्ज्ञ आहेत जे नेहमी बैलांची शाळा घेतात, बैलांना प्रशिक्षित करतात. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया का बरं बैलांना प्रशिक्षित करण्याची वेळ येते आणि कशा पद्धतीने बैलांना प्रशिक्षित केलं पाहिजे.
ते यायले 8-10 दिवस चालवा लागते. म्हणजे त्याचे मुंग्या राहते ना, ते मुंग्या प्रसिद्ध होऊन जाते, तेव्हा ते ताशी लागते, तेव्हा ते पेरण्याच्या तुमच्या कामात आहे. बैल यायची नवीन असलं तर एक सांगड कसं एक जुना बैल पाहिजे शिकलेला, त्याच्या संग जुताचं 2-3 दिवस, मग ते पलटून टाकत, मग जोडी जुताची, तेव्हा ते जोडी चालते. 2 दिवस फिरवा लागते यायच्या संग, एकदा आता जमलं तर मग याला ते त्याचा जोड भरा लागते. मग.
आणि शेतकऱ्यांकडून आपण जाणून घेऊया की आपण आपले बैल का बरं प्रशिक्षित करतो, का बरं आपण आपल्या बैलांना या शाळेत आणलाय?
आपल्या बैलासाठी म्हणजे कसं काय सुरळीत चालले पाहिजे, तास धरून चालले पाहिजे आणि बारिशमध्ये तकलीफ न देता समजा तकलीफ देत नाही समजा, त्याच्यासाठी ते आपल्याला बैलाला प्रशिक्षण द्यावंच लागते. आणि पुन्हा कसं सरळ तास निघाला पाहिजे म्हणून त्या हेतूने आपल्याला जेवढे उन्हाळ्यात आपण गोरे नवीन गोरे शिकवले असले समजा तर नागटीतनी सरळ ट्रॅक्टरच्या नांगरणीपेक्षा बैलाच्या नांगरणी असते समजा, आणि बैलांनाच वखरणी करत असते, त्याच्यानंतर तास सरळ निघते समजा.
बैल आपल्याला खर्चाच्या बाजूत कमी आहे. ट्रॅक्टरची वाई होते, पण ट्रॅक्टरला खर्च जास्त आहे. आणि बैलाची शेती चांगली, जमीन चांगली राहते. ट्रॅक्टरच्या त्यात नाल्या पडते. पण त्याच्यामुळे कसं आहे, बैल म्हणजे एक कास्तकाराचा जीव आहे हा.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन राऊतसह श्रीकांत राऊत, झी मीडिया, यवतमाळ.